बाबा, काय भाव झाला टोमॅटो आज?
टमाटर 400 रुपये.
400 रुपये कॅरेट आजचे बाजारभाव मित्रांनो. टोमॅटो 400 रुपये कॅरेट. लहान साईज नाही का, गोलवाली, बारीक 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 साईज नाही, बारीक.
बारीक कोणती?
ती काय भाव दिली?
ही 200 रुपये.
ही 200 रुपये भाव दिली. बाजार भाव जरा चांगले आहेत ना आता?
हा, बरे आहे.
बरं, फायनल काय भाव दिला हो? 400 रुपये कॅरेट आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल 400 फायनल 450. कोणती व्हेरायटी आहे होई? विराट. फायनल 450. भारी.
दोन दे बरं चांगले मोठे गड्ड्यांचे ते.
100 रुपये कॅरेट ब्रोकली 10 नग.
420.
420 रुपये कॅरेट.
आपल्याला कमी.
420. काय भाव विकली मामा? किती? 200.
हो दे दोन 200.
200 रुपये कॅरेट.
विचार मग आता समोर आहे.
ओ, कोणती व्हेरायटी हो? सेंट्रो. 200 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे.
पाला.
आता पत्ताकोबी घेऊन राहिलो इथे. कॅरेट 3850ला 9 कॅरेट. कोणती व्हेरायटी हो तर? व्हेरायटी कोणती?
निर्मला 48.
निर्मल.
हे काय भाव गेला दादा?
570.
आहे का लेबल बघू.
जाऊ दे ना, उलट कमी गेला, 1000 रुपये जायला पाहिजे.
ही तीच व्हेरायटी आहे का? 4000ला 8 कॅरेट.
अरे 500 रुपये गेले ना, चल ना.
चला बरं आहे.
ए किती आहे यात आहे ना?
5700ला 10 कॅरेट.
570 ते 500. चल ना.
जाऊ दे, जाऊ दे, एकदम भारी गेले. बरं आहे.
पैसे लगेच देऊन टाका.
हा हिचा भाव आहे का? बघू लेबल दादा.
हे झाले फक्त हे.
काय भाव गेले? 435 रुपये कॅरेट. काढा ना
घेतोय घेतोय मी, थांब.
दादा. व्हेरायटी कोणती याची? का हो दादा? चाय आ
150.
अच्छा, जुडो सर. बघू दादा लेबल. एक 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 501 रुपये.
500.
501 रुपये कॅरेट. शाईन ना? शाईन व्हेरायटी, शाईन व्हेरायटी आहे मित्रांनो. 501 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो? पॅलेडियन. 600 रुपये कॅरेट गेलेला अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. 600 रुपये कॅरेट. मेघना व्हेरायटी का? 1350ला 8 कॅरेट.
काय भाव गेले जाळी?
ते 400 रुपये. नाही नाही, 300 किलो वाटतं ते.
1300 रुपये वेळ ना, 3.5.
हे 1350ला 8 कॅरेट.
काही नाही, तुम्हाला माहिती आहे.
240 रुपये कॅरेट. तर मेघना व्हेरायटी आहे ना? मेघना ना? किती कॅरेट आणले होते बाबा? 8.
साडेपाच आहे म्हणजे मी शाळा सुद्धा जायला नाही.
हा,
अजून काय सांग, तुम्ही एक व्हिडिओ बनवून टाका मला.
300 रुपये कॅरेट गावठी वांगे. पद्मा काय कोणाला आहे ते?
आठवा नाही, नामदेव गवळी 4 जाळी जा.
1040ला किती कॅरेट?
3.5 आहे.
3.5 कॅरेट का?
कोणती व्हेरायटी दादा?
पंचगंगा.
पंचगंगा. अजून काय आणलं होतं? मेघना. ते काय भाव गेला? 300. ठीक आहे, चला. कोणती व्हेरायटी?
हा, ही पंचगंगा.
कोणती व्हेरायटी? 1300ला किती? 4 कॅरेट.
4 कॅरेट. कुठले तुम्ही?
सुपर पंचगंगा ना?
सुपर पंचगंगा.
माल पण सुपरच आहे. चला बरं आहे. हे काय 2200ला 6 कॅरेट घेवडा.
6 कॅरेट. हा घेवडा.
आणि हे 1100ला 2 कॅरेट कारले.
हा.
कोणती व्हेरायटी?
बोलू का प्रणित.
प्रणीत. अच्छा, ठीक आहे. नवीन आहे ना ते?
सुभे जातात.
हे द्या ना, हे खालचं वरचं द्या ना.
भाऊ सांगतो दादा.
631 रुपये कॅरेट.
इकडे 600 एक इकडे. 10 लेवल दाखव मला. 15 10 15 10 ते येऊ ये 10 ना 25. ये 10 आहे का? ये 10 आहे का?
135 रुपये कॅरेट लांबडी वांगे. आणि याचं द्या ना लेबल. 850ला 3 कॅरेट. तर हे काय भाव? 3100ला 6 कॅरेट. 10,000 रुपयाला 11 कॅरेट.
666.
तर 15 कॅरेट आहे का? हां. 666.
त्याने 200 कमी.
666 रुपये कॅरेट. तुमचं आहे का? 70 रुपये ओझं. दादा कोणती व्हेरायटी? हा, लकी व्हेरायटी. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. 70 रुपये ओझं.
तोंड बरोबर दिलं नाही.
130 रुपये ओझं.
चॅनल वाले काय
हो हो, तेच ना, आपलं चॅनल आहे. 130.
135 रुपये ओझं. 135, 135 रुपये ओझं मित्रांनो.